आशीर्वाद द्यायला तुमच्यासारखी गोड मंडळी असावी म्हणून आज लग्नाचं नियोजन केले. हितलाच पोरगा केलाय भरतगावचा, काळजी करू नका. जाऊ दे म्हटलं बाई, हितले तरी कुठं पोरांची लग्न होते त्या, हाय का नाही?
एका जोड
माझ्या नादाने एखादं निसाटलं तर निसाटलं. हा, म्हणून आज लग्नाचं नियोजन केलंय. दुपारी चार वाजता मुडद्याला पाठवलंय. हा, कुठं घराखात बसला बघा, ते बघा ते बघा आलाय कारभारिया. हो हो हो, असू द्या असू द्या, त्यांच्या तब्येतीवर जाऊ नका. हा, तब्येतीवर जाऊ नका. मागच्या महिन्यात मुडद्याला चिकन गुनिया झाला होता, त्याच्यामुळे वाढला या, नाही तर पहिला चांगला बोकाच्या बोका होता. हा, असू द्या असू द्या. शिकडच्या बायकांना शिकडच्या बायकांना लोकांच्या संसाराला हसायची भारी सवय आहे तुम्हाला. हा, असू द्या, कसलं तरी मला भेटलं का नाही? हा, तुमच्या गावात येऊन मी बिना लग्नाची राहिली असती म्हणजे तुम्हाला लय गोड वाटलं असतं बाई. हा, काय बाया इथल्या बायका इथल्या लोकांचं चांगलं झालेलं बघवा ना तुम्हाला. हा, असू द्या. ए, तुमचा किस्सा बी देखना असला तरी माझ्या उपयोगाचा आहे का? किंवा माझा कसा आहे अमिताभ बच्चन? हा, हाय का नाही? हाय का नाही माझा अमिताभ बच्चन? हाय का असला भर गावात अख्ख्या पीस कुठे? हा, महिला मंडळ आता काय बोलून उपयोग नाही बरं का. ए, आता काही बोलून उपयोग नाही. मी कॉलेजमध्ये असताना मला चांगली चांगली स्थळं येत होती, चांगल्या चांगल्या जागा येत होत्या. कसलं पण स्थळ मला आलं की मी आमच्या पप्पांना सांगायची, पप्पा पोरगा कसा पाहिजे? पप्पा म्हणायचे कसा पाहिजे? मी लगेच सांगायचे, पप्पा पोरगा परमनंट पाहिजे, चाळीस पन्नास हजार पगार पाहिजे, मुंबई पुण्याला फ्लॅट पाहिजे, गावाला भरपूर जमीन पाहिजे, पोरगा एकटा पाहिजे, घरची सगळी मेलेली पाहिजे. पप्पा म्हणले अगोदर सगळं वाटोळं करून निघाली, तुला का वाघ जायला का पाहिजे? त्या शोधात शोधित मावशी माझं हे वय झालं, शेवट आमच्या पप्पांनी हे शोधून आणले. हे आमच्या पप्पांच्या पाहुण्यातलं आहे. पप्पा म्हणले आता वारकरी संप्रदायात एक सुद्धा बुवा शिल्लक राहिलेला नाही, ह्याच्यावर घे चालवून. हे आमच्या पप्पांची पसंती आहे बरं का. आई बापानं बरं नाही केलं ग बया, आई बापानं बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं ग बया, आई बापानं आई बापानं भरलंय केलं ग वाया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं भरलंय केलं ग वाया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं भरलंय केलं ग वाया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं भरलंय केलं ग वाया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. हो, असू द्या म्हातारं तर म्हातारं माझं मला. हा, तुमचा शाहरुख खान असून माझ्या उपयोगाचा आहे का? ए असू द्या. आज इथं सर्व भरतगाववाडीमधील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व भाविकांच्या वतीनं वाघजाई मातेच्या भंडाऱ्यानिमित्त ग्रामस्थांच्या वतीनं मोफत विवाह सोहळ्याचं आयोजन केलं. पण या मोफत विवाह सोहळ्यामध्ये लग्न फक्त आमच्या दोघांचीच लागणार. आता जी तरुण मंडळी लग्नाच्या शोधात आहे त्यांनी तपास काम चालूच ठेवा, कारण बाबा आता कलियुग आहे. कलियुगात नोकरी असली तर छोकरी भेटणार, कलियुगात नोकरी असली तर छोकरी भेटणार, नाही तर पोरांच्या लग्नाचं अवघड आहे. तरी पोरांनी प्रयत्न सोडायचे नाहीत. लग्नाचं तपास काम चालू ठेवा. दोन हजार सत्तावीस पर्यंत लग्नाचे प्रयत्न चालू ठेवा. दोन हजार सत्तावीस का म्हटलं? कारण दोन हजार सत्तावीस पर्यंत तुमचं झालं तुमचं भाग्य, नाही झालं पोरांनी टेन्शन घ्यायचं नाही. का? कारण दोन हजार सत्तावीस ला नाशिकला कुंभमेळा भरणार आहे. तवर काय जमायचं दिसेना, सरळ आपली एक भगवी लुंगी आणायची, बम बम बोले अलख निरंजन, जाऊ द्या टेम्पो नाशिकला, भरतगाव मधनं दोन तरी भरतील. हा, काय गावात ठेवून पण याचा उपयोग नाही हो. हा, बापाने ठरवलं तर याचं ठरना, हे कुणाची पळवून आणि ना, हे लोकांच्याच वरातीत नाचायच्या कामात आहे. हा, त्यामुळे आमच्या लग्नात कुणी गडबड गोंधळ करायची नाही. लांब असलेले पाहुणे मंडळी अक्षदा मिळाले नसतील, खडेमाती काय मारू नका, नुसता आशीर्वाद दिला तरी चालेल. पाहुणे मंडळीची जेवणाची व्यवस्था सकाळपासून चालू होती. सर्वांनी गिळलंय ना? आता कोणी गिळाय मागायचं नाही. लग्नाचं जेवण दुपारी झालं. हा, जेवण जरी लग्नाचं दुपारी झालं असलं तरी पाहुणे मंडळीला महत्वाची आणि महत्वाची सूचना, लग्नाचा आहेर राहिलेला आहे. लग्नाचा आहेर मात्र सर्वांनी करून जायचा आहे बरं का, याची सर्वांनी नोंद घ्यायची. बाबा बाबा येतन माझ्या लग्नाला.
लावा. लग्न लावा. बाबा हो बाबा चल माझं लग्न लावा. हळद वाटुनी वाटीला पाटा, हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नेवटा.
हळदीने उठा.
काय सांगायचं मावशी तुम्हाला, मी एवढी गोरीपान नक्षत्रवाणी चंद्राची कोर हाय का नाही मावशी?
हाय हाय हाय.
हे बोला की मागच्या पुढच्या थांबा, मागच्या घरातल्या का काय हाय का नाही मी गोरीपान? का काय तू लोकांचं चांगलं बघवत नाही का काय? हाय का नाही? अगं बोलाल का नाही? मागच्या बोलाल का नाही? तुम्ही घरा खाल्ला नाही मी. जी बोलणार नाही तिला सकाळ घरा बादल बर का. बोला, देवाच्या दारात बोलायचं हाय का नाही मी गोरीपान? हा आता कसे बोलले बघा, इंजेक्शनाशिवाय फरकच पडत नाही. हा असू द्या असू द्या. मी एवढी गोरीपान नक्षत्रावानी चंद्राची कोर आणि आमच्या वडिलांनी रिडको गळ्यात बांधलं माझ्या. पण काय करायचं मावशी, बघितलं का कसा पोपट लागला बोलाय. हा मी एवढी गोरीपान नक्षत्रावानी चंद्राची कोर, आमच्या वडिलांनी रिडकू गळ्यात बांधलं माझ्या. हा पण काय करायचं, पदरात पडलं आणि पवित्र झालं. आपला बायकांचा जन्मच असा आहे का नाही? ऐ कसलं बी पदरात पडलं तरी आपल्याला सांभाळून घ्यावं लागतं. कसलं पण कसलं पण कसलं पण कसलं पण आहे का नाही? बदलायचं लायसन या जाती नाही आपल्याला नाही. आपल्याला मोकळं आरक्षण, महिलांना एवढे टक्के आरक्षण, महिलांना तेवढे टक्के आरक्षण. पण इथं बसलेल्या माता माऊलीपैकी कोण एखादी अशी आहे का की जिने लग्न झाल्यापासून नवऱ्याची चापट सुद्धा खाल्ली नाही? कोण आहे का? बिना मार्काचा कोण आहे का? हात वर करा. हा
सगळ्यांनी खाल्ला.
सगळ्यांनी खाल्ला?
हो.
Bye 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 bye. हा मी म्हटलं आमच्या कोकणातच मारायची पद्धत आहे वाटतं तारळ्याकडे. हा शिकडे मी तुम्हाला मारते ते. हा पण तुम्ही काळजी करू नका, आता मी आलेले. एवढा पांढऱ्याचा कार्यक्रम आज पार पडलाय. उद्या सकाळ काय करते, एक एक टोलगा उचलते आणि खाली भरत गावात नेऊन नदीतच फेकून देते. हा बाबा ओ बाबा येतन माझं लग्न लावा. बाबा हो बाबा येतन माझं लग्न लावा. लग्न लावा. लग्न लावा.
बाबा यांचं माझं लग्न लावा. कारभारी, अय कारभारी, कारभारी, हे मोठा झोपलास का काय? हा गोगल लावला झोपला नाहीस ना? हाय ते ते डोळे उघडत आहे ते मुर्दे. हा मी म्हटलं झोपला घरा खाऊन वाढतं येऊ. हा मुडद्या लग्नात झोपत जाऊ नको. हा इथं तरण्या तरण्या पोराची लग्न ठरना, ती लग्न होईना, ती पोरासनी झोपा लागना ते रातचा. मोबाईलमध्ये कुठल्या तरी नटीचा फोटो बघते, ती उशाला घेते, ती झोपते ती. एवढं बेकार हाल चाललंय पोरांचं, तुझं ह्या वयात डबल लगीन झालं, लग्नात झोपतेस हा? एक काम करा कारभारी, हिथं बसलेत का नाही? हिथं बसलेले सगळे माझे पाहुणे मंडळी, हिथं बसलेले माझे पाहुणे मंडळी, आणि घरा खाऊन घरी झोपले ती का नाही? तुझी पाहुणे मंडळी, हे जी पाहुणे रावळे सगळे असते खायला सगळ्याच्या आधी भजनाला कधी कधी घरा खाताना गारठा नव्हता, आता भजनाला गारठा येतेस नाही. हा एक काम करा, माझ्या पाहुण्यांसाठी गोडवाणी एक चांगले नाव घे, लाजू नको, आपलीच माणसं आहे, घाबरू नको, घे भेटतोच घे.
सातारच्या स्टँडवर उभी होती बस, यांनी माझी आई पंढरपूरची मस.
इकडे इकडे ए टोन घ्या. हा बघितलं का मावशी पोरग किती हुशार आहे तुमचं? हा चांगलं नाव घे म्हटलं तुम्हाला माझ्या पाहुण्या रावळ्या देखत पंढरपूरची मस म्हणते. हा अरे पिस्तुल्या, हा असू द्या. महिला मंडळ, पुरुष मंडळींनी मर्यादा सोडल्या तर चालत्यात, आपल्याला सोडून चालत नाही का नाही? ही टोनगं कुठे बी उदाळलं तरी चालते, ते आपल्याला मर्यादा आहे. मी चांगलं नाव घेते ऐका. समोर होती देवळी त्यात होता पेढा, समोर होती देवळी त्यात होता पेढा, मी पंढरपूरची म्हणतोय भरतगाव वाडीचा रेडा. तिकडे मुडद्या, हा तुला वाटलं तुला एकट्याला बोलायचं होय, आम्ही काही तर घरा खाय आली बरे. हा असू दे असू दे. कारभारी तुम्हाला नाव घ्या म्हटलं तुम्ही मला मस म्हणायचं, मी तुम्हाला रेडा म्हणायचं, चांगलं आहे का रे मुडद्या? हा लांब उभा राहा जरा, हा रेंजमध्येच राहतोय. हा असू दे असू दे. मी चांगलं नाव घेते तुमचं, चांगलं घेते नाव. पिक्चर मधलं घेऊ का फिल्मी स्टाईलचं? अगं माझा अमिताभ बच्चन. हा घेते घेते चांगले घेते नाव आहे का. समोर होती देवळी त्यात होती मिरची, समोर होती देवळी त्यात होती मिरची, शिव माझा परशान मी हे जे आरची.
महिला मंडळ परशा म्हणलं की काय हसतोय बघितलं. अरे महिला मंडळ तुम्ही सांगा, मी जरा तरी अर्चिगत दिसते का नाही? अगं बोलाल का नाही? दिसते का नाही?
मी नाही परशा दिसत.
हे पोरानो, हे दिसतोय का परशागत?
हो म्हण की.
मुर्दी दम देऊन काम करू नका, तुझ्यापेक्षा त्या पोरांची तब्येत चांगली आहे. आपलं उगाच माझ्या जेव्हा कुणाला तरी दम द्यायची, सकाळ काय मी इथं थांबणार नाही. हे पोराचा मार खातील गावालाच बाजूला. पोर आहे ती वागाळ गाव असू दे तुझं, पण उद्या मी हायवे. आता माझ्या आडुशानं मग लागलाय बोलाय पोपट. हा आका आले ते काही? आका आले ते? आका आली का? आता घरी गेल्यावर मुर्दा मारत खाते.
माझा दोस्तच आहे ह्यो.
हा आका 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 म्हणील, आका म्हणील मुडद्या ह्याच्यासाठी सकाळ धरणं तिकडे फिरकत होता सोय सारखा. हा
त्याला मी सांगितलं मी तुला सवत आणणार आहे म्हणून.
सवत आणणार म्हणून सांगितलं होय. बर बर, कळेल घरी गेल्यावर, घरी गेल्यावर कळेल काय आणायचं. असू दे असू दे. आता खातंय मारते गुंगले बर का, आता ते गुंगले या. आता मी काय करते, आका जाताना जाती घेऊन गाडीत टाकू. मी बी रोज बदलून बदलून मला आलाय कठाळा, याकच परमनंट करते. हा बघा एका वर्षाच्या आत कसं करते माझ्याकडे आले. रोज शेलको खायला. हं आहे का नाही? असू दे असू दे. कारभारी अय कारभारी मुडद्या, तुझ्यावर लगीन करण्यापेक्षा आमचे दाढीवाला महाराज काय वाईट दिसते ते का? हा ह्यांची मी आधी आधी गाठ पडली असती, मी यांच्यावरच उरकला असतं, तुझा कशाला नंबर येऊन दिला असता? हा असू दे, चांगलं नाव घेते महाराजांचं. त्यांचं नाव घेऊ का? रागावणार नाही ना? न तू रागावणार नाहीस का? घेऊ का? घेते घेते. बघा त्यांची परवानगी घ्यायला लागते बाई, नाही तर लगेच फुकतो. हा हा ते मी सकाळ सांगते. असू दे असू दे. चांगलं नाव घेते महाराजांचं. काय नाव आहे महाराजांचं?
तुमचं नाव सांगा की.
प्रदीप महाराज. वा वा, प्रदीप रावांचं नाव चांगलं घेते ऐका. रुंजून जाते खिडकी वाट पाहते, रुंजून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगर बारा, सुपारी कापते करा करा पान खाते तेरा तेरा. तिकडून आला व्यापारी, काढते पदर घालते वारा, व्यापारी तिथनं घेते हंडा, पाणी भरते गंगचं, वाडा बांधते भिंगाचं, वाड्यात वाड सात वाड, सात वाड्याला सात चौकटी, सात चौकटीच्यात पलंग, पलंगावरती गादी, गादीवरती उशी, उशीवरती बशी, बशीत होता कप, कपात होतं दूध, दुधात पडली माशी. आमचं कारभारी गेलो काशी, म्हणून प्रदीपरावांच्या नावानं धरते येणारी आषाढी एकादशी. हाय का नाही? बघावं किती खुश झाले. हा असं प्रदीपराव तुमचं नाव घेतलं ती मगा जर म्हातारा मोबाईलने शूटिंग करते माझं.
ते म्हणते एवढं मी शूटिंग केलं पण माझं नाव सुद्धा घेतलं नाही. असू द्या, तुमचं पण नाव घेते. हा, चांगलं नाव घेते. काय नाव आहे त्यांचं?
नाव सांगा.
तुमचं नाव काय आहे बाबांचं? चष्मा दिसतंय का तुला अंधारात?
सांगा की.
हा.
सयाजी.
हा, बरोबर साहेब. हा हा, ते तेच दिस. मी म्हणलं तुझं दोन्ही मोती बिंदू पिकलं. हाय ते चांगलं डोळं मुडके. हाय ते, हाय ते, हाय ते. असले असले असले. सयाजीराव, तुमचं नाव चांगलं घेते ऐका.